मी आयुक्त किरण जगताप, दलित क्रांती सेना सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष. गेले 20 वर्षे समाजाच्या अन्नवस्त्र निवारा आरोग्य शिक्षण या विभागामध्ये एक विशेष करून लोकांच्या प्रश्नासाठी आम्ही भांडत आहे. आज पुणे विभागीय आयुक्त कार्यालय येथे कोल्हापूर जिल्ह्याचा आजचा ज्वलंत प्रश्न म्हणजे माती चोरी संदर्भात एक जन आंदोलन आणि आमरण उपोषण आम्ही सकाळी 11पासून चालू केलो आहे. विशेष करून मी महाराष्ट्रातल्या किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या 5 जिल्ह्यातल्या प्रशासकीय व्यवस्थेला सांगू इच्छितो की माती उत्खननासंदर्भात राज्य सरकारचे जे नियम पूर्णपणे धाब्यावर भरून 10% पैसे भरायचे आणि 90% माती चोरून काढायची आणि विशेष करून सर्वसामान्य गरीब जनतेला कामाला लावून आपली स्वतःची तिजोरी भरायचा हा प्रकार आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय आयुक्त साहेब, मी यांना आजच्या आंदोलनाच्याद्वारे सांगू इच्छितो की आजच्या ह्या राज्याच्या आर्थिक सणसणी अडचणीच्या वेळी विशेष करून महसूल आणि खनिज संदर्भात योग्य ते निर्णय व्हायला पाहिजेत. जसे वाळूला नियम आहेत, कॅमेरा बसवणं, पावती देणं, तसं मातीलाही ते नियम ठिकाणी कॅमेरे बसवावेत. कारण कृष्णाकाठचा जो भाग आहे मोठ्या लाखो प्रमाणात माती चोरी होते. ह्या मातीसंदर्भात कोणीही आंदोलन घेत नाही. वीटभट्टी चालक गबरगंड होत आहेत आणि तेच राजकीय व्यवस्थेवर व्यवस्था निर्माण करून ते काहीतरी चुकीचं करत आहे. आज महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये लोकशाही आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे न्याय, समता आणि बंधुता हे जर आम्हाला अंमलात आणायचं असेल तर राज्य सरकारच्या सर्व कर्मचाऱ्यांनी महसुलावर विशेष भर देऊन मिळणारा महसूल हा दीनदुबळ्या गोरगरीब जनतेसाठी उपयोगात यावा. कारण महसूल हा 40% पगारासाठी खर्च होतो, उर्वरित महसुलाचा ताळमेळ लागत नाही. तर विशेष करून मातीचोरावर नियंत्रण ठेवण्यात यावे, मी राज्य सरकारला विनंती करत आहे. धन्यवाद.